नमस्कार. आज आपण निद्रानाशाविषयीचं विचार करणार आहोत. याचं झालं असं की मी एक कीर्तनाचा कार्यक्रम आटोपला आणि त्याच्यानंतर आम्ही घरामध्ये येऊन बसलो. माझ्यासोबत कीर्तनामध्ये आलेली जी काही मंडळी होती त्याच्यातली दोन चार मंडळी मला भेटायला आली आणि त्याच्यातल्या एका सद्ग्रस्ताने, जे माझ्या ओळखीचे होते, त्यांनी मला असं विचारलं, म्हणे महाराज एक विचारू का तुम्हाला? म्हटलं विचारा. म्हणले तुम्ही खूप छान कीर्तन करता, आम्हाला आवडते ते सगळं ऐकायला, पण एक अडचण आहे हो. म्हणले. म्हटलं काय अडचण आहे? म्हणले अडचण अशी आहे की कीर्तन ऐकायला बसलं ना की झोप यायला लागते आणि त्याच्यामुळे ते कीर्तन तुम्ही काय सांगितलं काय नाही सांगितलं हे लक्षातच राहत नाही. मग मी त्यांना विनोदाने म्हटलं, अहो तो महाराजांचं तसं प्रमाणच आहे, कीर्तनी बैसता निद्रा नागविले. हम्म याचं कारण त्याचं उत्तरही ते पुढे देतात, मन माझे गुंतले विषय सुख, आणि इथे त्याचं उत्तर मिळते. पण या त्यांच्या अशा बोलण्याने या खरं विषयाला आमच्या चर्चेमध्ये जन्म मिळाला की आज प्रामुख्याने जे मोठमोठे आजार आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात, म्हणजे मधुमेह असेल, हृदयरोग असेल, कॅन्सरसारखे डिसीज असतील, त्याच्यामध्ये हा निद्रानाश हा एक सुद्धा मोठा एक प्रकारचा आजारच आता झालेला आहे. आणि काय करावं, आम्हाला झोपच लागत नाही अशी सगळे तक्रार करत असतात. आणि त्यांना मी विनोदाने सांगत असतो, तुम्हाला झोप येत नाही का, आमच्या कीर्तनात येऊन बसा. पण गांभीर्याने जर याच्यावर विचार केला की काय कारणं असतील याचे की खरंच माणसाला झोप काय येत नाही, तर याचा आपल्याला तीन याच्यामध्ये याची विभागणी केली पाहिजे. एक तर शरीराच्या अवस्थेप्रमाणे बाल्य, तारुण्य आणि वृद्ध या तीन अवस्थेमध्ये या झोप न येण्याचे असे तीन प्रकारचे वेगवेगळे कारण आहेत. लहान मुलांचे काही वेगळे कारण आहेत, तरुण लोकांचे काही वेगळे कारण आहेत आणि वृद्ध काळाचे वयोमानाने येणाऱ्या याची काही वेगळी कारण मीमांसा आहे. आणि ह्या याच्यामध्ये मात्र गोष्ट हीच की झोप लागत नाही. मग झोप न आता लहान मुलांच्या याच्यामध्ये विद्यार्थी दशेमध्ये जर काही कारणं असतील तर अभ्यासाचं टेन्शन, त्याच्याविषयी परीक्षेची भीती, या निद्रानाशाची अनेक कारणं म्हणजे शेकडो कारणं सांगता येतील. पण खरं कारण सांगायचं झालं, मुख्य कारण जर प्रमुख कारणांकडे आपण गेलो तर असं लक्षात येते की आपली बदलती जी जीवनशैली आहे ही हे याचं एक प्रमुख कारण आहे. खूप रात्री उशिरापर्यंत उशिरा झोपणे, सकाळी खूप उशिरा उठणे, आहाराच्या जेवणाच्या वेळा निश्चित नसणे, आहाराचा प्रकार नीट नसणे, ही सगळी कारणं आहेत त्याच्या मागची. कधी कधी मानसिक स्थिती ठीक असत नाही, तर काही लोकांना झोपताना विचार करण्याची सवय असते, त्या विचारांमुळे झोपेचा हे होऊन जातो. काहींच्या बाबतीत अकस्मात जीवनामध्ये काही अशा ज्याच्यामुळे सदमा धक्का बसेल अशा काही घटना जर घडल्या असतील तर त्या घटनासुद्धा त्याच्यासाठी कारणीभूत असू शकतात. कधी कधी एकटेपणाची जाणीव त्याचं कारण असू शकते, भीतीग्रस्त मन आहे, अशी एक ना मी आधीच सांगितलं, अशी एक ना अनेक शेकडो कारणं त्याच्या मागे आहेत. पण तरीसुद्धा गोष्ट हीच खरं आहे की झोप येत नाही. तर याच्यावरती जर गांभीर्याने विचार केला तर असं लक्षात येईल की याचा संबंध आपल्या मानसिक स्थितीशी आहे. तो मानसिक स्थितीशी आहे तसा शारीरिक स्थितीशी पण आहे. आणि पंचमहाभूताच्या तत्वाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर निद्रा हे तेज तत्वाच्या याच्यातून आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे कधी कधी ह्या संबंधातला जर तत्वाचा भाग आपल्या याच्यामध्ये कमी झाला असेल तरीसुद्धा अशा प्रकारचा त्रास जाणवू शकतो. बरेचसे लोक झोप येण्यासाठी काय काय प्रयत्न नाही करत, काही काहींना तर गोळ्या घेऊन सुद्धा झोप येत नाही आणि त्याच्यामुळे झोपेसारख्या सुखाला ते मुकतात किंवा दुरावतात. एक झोप जर पुरेशी झाली नाही, किमान एक पाच सहा तासाची झोप शरीरासाठी पुरेशी असते, पण ही झोप जर झाली नाही तर त्याच्याने दुसरा दिवस संपूर्ण दिवस आणि संपूर्ण दिवसाची दिनचर्याच बिघडून जाते, मनाची प्रसन्नता बिघडून जाते आणि एक प्रकारचा चिडचिडपणा, उद्विग्नता या याच्यामधून यायला लागून जाते. म्हणून याच्यावर ते काय नेमकं कारण आहे याचं, काय याच्यावरती समाधान आहे, याच्यावरती आपण विचार करणार आहोत की ही जी निद्रा आहे, जी झोप आहे आणि आपली झोपण्याची जी पद्धती आहे याच्या संबंधित आपल्याला आधी प्रामुख्याने विचार केला पाहिजे.
तो असा की ज्या वेळेला तुम्ही झोपेची एक आपली जुन्या पद्धतीची जर विचार केला, म्हणजे माझ्या लहानपणाचा याच्या तुम्हाला हे सांगतो की आता कसं आधुनिक काळामध्ये तुमची स्वतंत्र बेडरूम असते, बेडरूममध्ये तुमचे अंथरुणं ऑलरेडी कायम करता दिवस रात्रीसाठी टाकलेलेच असतात, तो त्याच्यामुळे <clears throat> तुम्हाला फारसा त्याच्याविषयीचा काही हे करावा लागत नाही. पण पूर्वी कसं असायचं की झोपेची वेळ झाली की अंथरुणं घालायच्यापासून सुरुवात असायची. मग अंथरुणं घालणे, तशा पद्धतीची दि दारं बंद करणे, दिवे विझवणे, एखादा मंद दिवा फक्त प्रकाश अंधुक प्रकाशापुरता ठेवणे, या सगळ्या अगोदरच्या ज्या प्रक्रिया व्हायच्या त्याच्यामुळे आधीच तो आपल्या मनाची एक तयारी व्हायची की आता आपल्याला झोपायचं आहे. आणि हीच गोष्ट बेडरूममध्ये होत नाही. तुम्ही दिवसभर सुद्धा पाहाल की आपण बेडरूममध्ये अशी म्हणजे काही काही तर जेवताना, बसताना, उठताना सगळं बेडवरच अशा पद्धतीचा त्या बेडरूमचा उपयोग व्हायला लागून जातो. तर अशामुळे आपल्या झोपण्यासाठी जी एक अनुकूल परिस्थिती असावी लागते ती परिस्थिती सुद्धा आपण निर्माण करत नाही किंवा तशी असत नाही, होत नाही. आणि त्याच्यामुळे या झोपेविषयीची तक्रार प्रामुख्याने जास्ती मोठ्या प्रमाणात व्हायला लागते. त्याच्यानंतर दुसरा भाग असा आहे की आपला जो आहार आहे, ज्या पद्धतीचं आपण जेवण करतो, ज्या पद्धतीचं अन्न खातो, ते त्याला एक कारण आहे. तुम्ही असं पाहाल की शरीरामध्ये अन्न गेल्याच्या नंतर <coughs> शरीराला जडत्व यायला लागून जाते. काही लोकांना अशी सवय असते की अन्न जेवण केलं की लगेच ते झोपतात. मग ती दुपारची झोप असो किंवा रात्रीची असो, जेवल्याबरोबर कधीच झोप घेऊ नये. त्याच्यामुळे अन्नपचन तर होतच नाही, पण उलट त्याच्यामधून ॲसिड आणि ॲसिडिटी निर्माण होऊन आणखीन अनारोग्य होते. जास्ती दुपारच्या झोपेमुळे जर तुम्ही दुपारची झोप घेत असाल तर त्याचा परिणाम रात्रीच्या झोपेवर सुद्धा होतो. त्याच्याने वजन वाढणे, पोटाचा आकार वाढणे, रात्री झोप न लागणे अशा पद्धतीचे विकार त्याच्यातून संभवतात. आणखीन तुम्हाला एक गोष्ट याच्यातून सांगतो की आमच्या गावखेड्यामध्ये जे शेत जो शेतकरी वर्ग आहे तो दिवसभर अपार कष्ट करतो आणि ते कष्ट त्यांनी एवढे, त्याचे शारीरिक श्रम एवढे झालेले असतात की त्याच्यामुळे त्याला रात्री पडल्याबरोबर झोप लागते. झोपेसाठी त्याला वेगळं काहीच करावं लागत नाही. याचं कारण त्याने केलेले जे परिश्रम असतात त्या श्रमामुळे त्याला त्या झोप झोप लागण्यामध्ये मदत होते. उलट पक्षी जर आपण आपल्या दिनचर्येचा विचार केला तर आपल्या आताच्या याच्यामध्ये शरीराला आपल्या कष्टाची, परिश्रमाची सवयच राहिलेली नाही किंवा ते फार उपलब्ध टेक्नॉलॉजीमुळे सगळं यंत्रवत झाल्या कारणामुळे आपल्या शरीराला काही कष्टच नाही राहिले. <clears throat> त्याचं रूपांतर जे झालं ते शारीरिक कष्टापेक्षा तो लोड आता आपल्या बौद्धिक याच्यावरती शिफ्ट झाला आणि त्याच्यामुळे जो बौद्धिक ताण निर्माण होतो त्या ताणामुळे याचाही परिणाम आपल्याला झोप न लागण्यावरती होत असतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत जर विचार केला तर मानसिक, शारीरिक, बौद्धिक या सगळ्यांची एकंदरीत परिस्थिती आणि आपली बदललेली दिनचर्या आणि अशा याच्यामध्ये आम्हाला सगळ्यात मोठा गंभीर पडलेला प्रश्न जर कोणता असेल तर तो हा आहे की आम्हाला आता याच्यातून पर्याय नाही, ही दिनचर्या आम्ही बदलू शकत नाही, कारण आमची जी लाईफस्टाईल आहे, आमची जी जी दिनचर्या आहे ती आता अशाच पद्धतीची होऊन बसलेली आहे. तर अशा ह्याच्यामध्ये या धावत्या जगा याच्यामध्ये परिस्थितीमध्ये आम्हाला असं काही समाधान आहे का की ज्याच्यामुळे आम्हाला या झोपेचं सुख त्याचाही आनंद मिळेल आणि पुन्हा एक नवीन ऊर्जा प्राप्त होऊन आम्ही नव्याने पुन्हा उत्साहाने दुसऱ्या दिवशीच्या कामाला लागू. निद्रानाशाच्या संबंधी मी तुम्हाला उपाय सुचवतो, तो तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला निश्चितच त्याच्यापासून फायदा होईल. एक बघा की आपल्याला झोप येत नाही आहे, झोपेची कारणं काय, न येण्याची कारणं काय काय आहेत त्याच्याविषयीची चर्चा आपण केली. पण आता आपल्याला व्यवस्थित झोप यावी, पुरेशी झोप आपली व्हावी, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्याविषयीचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट आपण अशी करावी की असं बघा की लहान मुलाला आई पाळण्यामध्ये झोपायला घालते आणि त्याला झोका देत असताना ती एक गाणं त्याच्यासोबत, ज्याला आपण अंगाई गीत म्हणतो, ते अंगाई गीत म्हणत असते. आता नियमाप्रमाणे जर विचार केला तर तुम्ही बघा की जर आपण झोपायला जातोय आणि कोणी बडबड करत असेल, कोणी काही बोलत असेल तर आपल्याला झोप लागणं शक्य आहे का? नाही लागणार. पण उलट पक्षी इथे आई गाणं म्हणते आहे, म्हणजे आवाज करते आहे आणि त्याच्यातही सुद्धा त्या बाळाला झोप लागते आहे. याचा कारण असं आहे किंवा मी आत्ताच जे उदाहरण सांगितलं की कीर्तनामध्ये लोकांना झोप का येते किंवा का असा हे होतो, त्याचा परिणाम तसा का होतो, याचं एकमेव कारण आहे, शास्त्रीय कारण, की नाद हे त्याचं उत्तर आहे.
नादामध्ये ही ताकद आहे की आपल्याला त्याच्यामुळे झोप येऊ शकते. पण हा नाद जो आहे, हा नाद याचा अर्थ मोठा साऊंड, मोठा आवाज असा नाही, त्या नादाची एक विशिष्ट प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेप्रमाणे जर तुम्ही त्याचा उपयोग करत असाल तर बघा तुम्हाला या निद्रानाशावरती विजय मिळवता येईल. ही प्रक्रिया कशी आहे ती एकदा थोडीशी समजून घ्या. रात्री आपण ज्या वेळेला झोपायला जातो त्यावेळेला तुम्ही आपल्या बेडवरती शांत झोपा आणि झोपल्या असताना सर्वप्रथम डोळे मिटून आपल्या पायाच्या अंगठ्यावरती आपलं मन तिथे हे घेऊन जा. हा माझा पायाचा अंगठा आहे. आणि क्रमाक्रमाने तिथून हळूहळू त्या मनाला त्या पायाच्या बो अंगठ्याच्या बोटांपासून पाऊल आहे, गोटा आहे, माझी पोटरी आहे, माझा गुडघा आहे, माझी मांडी आहे, कमरेचा भाग आहे, माझा पोट आहे, नाभी आहे, त्याच्यानंतर असं करत हृदय आणि या संपूर्ण याच्याप्रमाणे या मनाला एक एक इंद्रियापासून एक एक शरीराच्या भागापासून असं वरपर्यंत घेऊन या. आणि वर घेऊन आल्याच्या नंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे की आपला जो श्वास सुरू आहे, जो प्र आपण जो श्व श्वसन प्रक्रिया जी आपली सुरू आहे त्या श्वसन प्रक्रियेवरती आपलं मन केंद्रित करा की आपले श्वास कसे चालले आहेत ते तुम्ही बघायला सुरुवात करा. म्हणजे इकडच्या तिकडच्या विचारांमध्ये तुमचं मन जाणार नाही, ते त्या श्वासाकडे केंद्रित होईल. आणि ज्यावेळेला ते श्वासाकडे केंद्रित होईल त्या श्वासांची प्रक्रिया म्हणजे एक प्रकारचं मी सांगितलं की आई जसा झोका देते तर त्या झोक्याचा जसा क्रम आहे तसा त्या प्राणाचा, प्राणवायूचा नाकाने श्वास घेणे सोडणे हे आंदोलन हे तुम्ही त्यावेळेला पाहायला लागाल, तसं आपल्या मन त्या याच्यामध्ये त्याच्यासोबत आंदोलन घ्यायला लागेल. आणि हे घेता घेता तुम्हाला असं लक्षात येईल की ज्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती त्या श्वासाच्या प्रक्रियेकडे केंद्रित व्हाल त्यावेळेला त्या श्वासामध्ये सुद्धा, त्या प्राणामध्ये सुद्धा जसा आपण म्हणतो वारा सोसाट्याचा सुटलेला आहे, सू सू हा सू त्याच्यातला जो नाद आहे तो त्याचा अंतर्नाद आहे, तसा या प्राणाचा अंतर्नाद सोहम असा आहे. सुरुवातीला आपण श्वास घेताना सो आणि सो सोडताना हम ही अशी जाणीव, अशी धारणा करून जरी तुम्ही त्या मनाच्या सोबत हे केलं तरी चालेल, किंवा त्या श्वासाचा नाद ऐकण्याचा प्रयत्न केला तर तो अधिक चांगला असेल. आणि असा प्रयत्न ज्यावेळेला तुम्ही करायला सुरुवात कराल, फार लगेचच तुम्हाला तो नाद ऐकू येईल असं नाही, पण त्या श्वासाची जी क्रिया आहे, त्या श्वासाचा आपल्या आता आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपल्याला आपल्या श्वासाची हे जाणवत नाही की माझा श्वास सुरू आहे मी घेतो, पण तुम्ही शांततेने लक्षात घेतला तर नाकाने श्वास आणि घेतला सोडल्याच्या प्रक्रियेची जाणीव आणि त्याचा आवाज सुद्धा आपल्याला ऐकू येतो. तो जो सूक्ष्मनाद आहे, तो जो अंतर्नाद आहे, त्या अंतर्नादाला तुम्ही श्रवण करण्याचा प्रयत्न करा. तो हा ज्यावेळेला कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही की हा नाद ऐकता ऐकता तुम्हाला केव्हा झोप लागून गेली हे कळणारच नाही. म्हणून या नादाच्या मध्ये ही जी एक सूक्ष्म प्रक्रिया आहे ही खूप मोठी आहे. कीर्तनामध्ये सुद्धा ज्यावेळेला मृदंग आहे, टाळ आहे, वीणा आहे, गायन आहे किंवा कीर्तनकार ज्यावेळेला एखादी गोष्ट सांगताय त्यावेळेला एक प्रकारचा तिथे जो सूक्ष्म नाद, त्या अंतर्नाद जो तयार होतो, त्या लावून या मृदंग श्रुतीटाळ घोष, त्याच्यातून जो अंतर्नाद त्याच्यातून निर्माण होतो त्याचीच प्रक्रिया असते की एक प्रकारची तंद्री, एक प्रकारची हे त्या माणसाला लागून जाते. पण त्या अशा वेळेला झोप लागून जाणं कीर्तनामध्ये ही एक वेगळी कारण मीमांसा आहे की कधी कधी आपल्याला कळतच नाही आहे कीर्तनकार काय सांगतात आहे, तो अशा वेळेला तो भाग वेगळा आणि हा भाग वेगळा आहे. म्हणून जाणीवपूर्वक ही प्रक्रिया जर तुम्ही केली तर तुम्हाला निश्चितच झोपेचा आनंद आणि सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या <clears throat> सोबत हे असं व्हावं, याच्यासोबत तुमची बदललेली दिनचर्या तुम्हाला जितकी शक्य असेल तितकी आटोक्यात आणून तिला नियमन नियमित रूपाने झोपेची वेळ, उठण्याची वेळ, या सगळ्या गोष्टी आपण जर वेळीच करत गेले तर ही तुमच्या याच्यातून बिघडणार नाही. म्हणून साधू संतांनी सुद्धा झोपताना नामस्मरण करत झोपावं याचा अर्थ एकच आहे की शेवटी तुमच्या मनाला तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी केंद्रित केल्याशिवाय ते असं होत नाही. आणि तेच मन जर तुम्ही स्वैर सोडून दिलं तर ते तुम्हाला कोणत्या ठिकाणी घेऊन जाईल, कोणत्या विचारामध्ये हे करून टाकेल, आणि त्याच्यासोबत आपण ज्यावेळेला वाहत जातो त्यावेळेला मग आपल्या मनाची स्थिती बिघडलेली असते आणि त्याचा फलित म्हणून आपला निद्रानाश हे त्याचं कारण ठरू लागते. म्हणून झोपेची गोळी घेऊन गुंगी येण्यापेक्षा हा अंतर्नाद ग्रह श्रवण करून त्याच्याने आलेली सुषुप्ती ही तुम्हाला कधी पण उत्तम सुख आणि आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय अवश्य करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीनाथ.